राष्ट्र उभारणीसाठी कमांडो प्रशिक्षण शिबिर उपयुक्त ठरेल. शिबिरामध्ये शिकवलेल्या गोष्टी आचरणात आणल्या तर जीवन आरोग्यदायी आणि सुखकारक बनेल. प्रत्येकाला त्याचा निश्चितच फायदा होईल असं मत प्राचार्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी व्यक्त केलं. मजले इथं आयोजित कमांडो प्रशिक्षणाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील मजले इथल्या जिजाऊ बालविकास मंदिर आणि सृजन रत्न गुरुकुल अकॅडमीतर्फे दहा दिवसांचं निवासी कमांडो प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी एम हिरडेकर यांच्या हस्ते झालं. दहा दिवसांच्या शिबिरामध्ये मुलांनी विविध मैदानी खेळ, हॉर्स रायडिंग, रायफल शूटिंग अशा खेळांचं परिपूर्ण प्रशिक्षण घेतलं. तसंच विविध क्षेत्रातील दिग्गज साहित्यिक आणि व्याख्यात्यांकडून विविध प्रकारची माहिती आणि मार्गदर्शन घेतलं. संगीताचं ज्ञान संतोष कुमार आणि brain gym, chess, magic maths तसंच अबॅकस प्रवर्तक प्रदीप चौगुले, हॉर्स रायडिंगसाठी निखिल पाटील आणि रायफल शूटिंगसाठी जयसिंग मुसळे यांचं सहकार्य लाभलंय. या शिबिराच्या सांगता समारंभासाठी प्राचार्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे प्रमुख उपस्थित होते. आजची शिक्षण व्यवस्था आणि सामाजिक स्थिती याविषयी लवटे यांनी मार्गदर्शन केलं. उत्तम जीवन हे संस्कारांनी युक्त असतं, चांगल्या सवयीतून आरोग्य निरोगी बनतं असं प्राचार्य लवटे यांनी नमूद केलं. यावेळी लठ्ठे फाउंडेशनचे अध्यक्ष भरत लठ्ठे, एस डी पाटील, अश्विनी पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी वर्धमान पाटील, प्राध्यापक डी ए पाटील, प्रमोद चौगुले, सुकुमार बेळके यांच्यासह प्रशिक्षणार्थी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. शिबिरासाठी संस्थेच्या सचिव नयना पाटील, मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील, महेश होरे, संतोष सुतार, दीपक सुतार, उषा साळुंखे, स्वप्नाली पाटील, कविता रेडेकर, सौरभ पाटील, वैभव कित्तुरे, दत्तात्रय माने, शैलेश पाटील, प्रीती पाटील, स्वाती पुजारी, बाळू बटकी, किरण सुतार यांनी परिश्रम घेतले.